स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
पहलगाम इथं निष्पाप लोकांवर करण्यात आलेल्या भयानक अतिरेकी हल्ल्याच्या निषेधार्थ आज शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आणि बजरंग दल यांच्या वतीनं निषेध मोर्चा काढत प्रांताधिकारी मोसमी चौगुले यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी शहरातील हिंदू बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. इचलकरंजी शहरात शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आणि बजरंग दल यांच्या वतीनं पहलगाम इथं निष्पाप लोकांवर करण्यात आलेल्या भयानक अतिरेकी हल्ल्याच्या निषेधार्थ मोर्चा काढण्यात आला होता आणि प्रांताधिकारी मोसमी चौगुले यांना निवेदन देण्यात आलं. देशाच्या लोकसभेनं वक्फ बोर्ड सुधारणा कायदा दोन हजार पंचवीस बहुमतानं संमत केला आणि त्याचं कायद्यात रूपांतर झालं. या कायद्याला विरोध म्हणून मागील काही दिवसांपासून पश्चिम बंगाल इथल्या मुर्शिदाबाद इथं कुठल्याही सनदशीर मार्गाचा अवलंब न करता तिथले घुसखोर आणि दंगेखोरांनी दंगे भडकवले आहेत. या निमित्तानं तिथं अल्पसंख्य असलेल्या हिंदूंवर अत्याचार केल्याच्या अनेक घटना घडल्या आहेत. लुटालूट, जाळपोळ, दगडफेक, सैन्यदलावर हल्ले असे प्रकार तिथं राजरोसपणे सुरू आहेत. हिंदूंच्या मालमत्तेची हानी आणि हिंदू प्रार्थनास्थळांची, हिंदू महिलांची विटंबना, तसंच निवडून निवडून केवळ हिंदूंची घरं, दुकानं आणि वाहनं जाळण्याचा भयंकर प्रकरणांची एखाद्याचं चित्त विचलित करणारी दृश्य समाजमाध्यमांवर सर्व देशभरानं पाहिली आहेत. तिथल्या हिंदूंवर, त्यांच्या मंदिरांवर, त्यांच्या बालकांवर, त्यांच्या स्त्रियांवर हल्ले करून त्यांना आपलं घरदार सोडून तिथून पलायन करायला भाग पाडलं जाते. हे सर्व खूप भयंकर आहे. खरं तर हा हिंदुस्थानच्या सार्वभौमत्वावर घातलेला घाला आहे. दिनांक बावीस एप्रिल रोजी काश्मीरमधल्या पहलगाम इथं पाकिस्तानी अतिरेक्यांनी पर्यटनाला गेलेल्या पर्यटकांपैकी वेचून वेचून हिंदू पर्यटकांवर केलेल्या क्रूर हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. या निष्पाप हिंदूंना श्रद्धांजली व्यक्त करत असताना आम्ही आपल्याला निवेदन करत आहोत की या घटनेचा पूर्ण माग काढून ही विषवल्ली त्वरित संपवावी. याबाबत पुरेपूर ठोस पावलं सरकारनं उचलावीत असं निवेदनात नमूद केलंय. मोर्चाचा समारोप प्रांत कार्यालय इथं झाला. या मोर्चात विविध संघटनांचे कार्यकर्ते, नागरिक आणि युवा वर्ग मोठ्या संख्येनं सहभागी झाला होता. या निषेध मोर्चामुळे इचलकरंजीत राष्ट्रभक्तीची लाट पसरली असून देशाच्या सुरक्षेसाठी सर्व स्तरांवर एकजूट करण्याचा निर्धार उपस्थितांनी व्यक्त केला.